आता आपले लाडू होत आलेले ते इकडे छान असे लाडू रेडी आपले. नमस्कार मंडळी, आमच्या शाळेमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनलचं नाव आहे Nisha and Mummy Recipe. तर आज एकादशी आषाढी निमित्त माझे एक चला माझ्या डोक्यात आलं की आपण रेसिपी दाखवू नवीन. तर मी बनवणार आहे साबुदाण्याचे लाडू. तर खूप छान आणि अशी कमी साहित्यात छान होतात ते आणि जास्त अवघड पण नाहीये. तर म्हटलं चला आज दाखवू आपण, उद्या आपली आषाढी एकादशी आहे. तर तर माझ्या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि लाईक पण करा सर्वांनी. तर त्याच्यासाठी आता साहित्य काय काय लागणार आहे मी तुम्हाला दाखवते, चला आता आपण साहित्य बघू. याच्यासाठी आपल्याला लाडूसाठी काय काय साहित्य लागेल मी ते दाखवते. तर हे बघा, सगळ्यात प्रथम मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. हे बघा, हा हे खोबरं आहे, किसलेलं आहे, बारीक आहे बघा. हे पण एक वाटी घेतलेलं आहे, थोडी कमी आहे वाटीला. आणि हा एक कप साखर घेतलेली आहे. हे काजू घेतलेले आहे, ही वेलची पूड आहे आणि हे तूप आहे. हे एक छोटा कप आहे ते घेतलेले आहे. तर आता हे सगळं झालं साहित्य. मी तुम्हाला आता रेसिपी दाखवते लाडू. तर हे बघा, मी कढाई घेतलेली, ही कढाई ठेवली आहे गॅसवर. आता गॅस पेटवून घेते
आल्यानंतर
आणि आपला हा साबुदाणा आहे तो आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आणि कढाई जेव्हा गरम होईल तेव्हा गरम आपला बारीक गॅसवर झा हे कर भाजायचा आपल्याला तो.
आणि माझं मेडिकल सध्या नऊ साडेनऊ, नऊ ते सकाळी आठ वाजेपर्यंत असं जातात ना त्या.
तर हा मी टाकून घेते आता. बघा, एक वाटी पूर्ण.
नाही, रात्री रात्री.
जर काही अडचण असेल तुम्हाला, जर प्रमाण नसेल समजलं, त्या दिवशी मी जे रताळ्याचे आपले रेसिपी दाखवली गुलाबजामची, बऱ्याच जणांचा खूप छान प्रतिसाद भेटला. तर काही ताईंना कळालं नाही का प्रमाण, तर मी त्यांना व्यवस्थित सविस्तर सांगितलं पण. तर परत मला अशा कमेंट करा का मलाही समजेल, का तुम्हाला समजलं नाही तर मग मी कमेंटमध्ये पण सांगू शकेल. कढाई गरम झालेली, मी साबुदाणा पण टाकलेला आहे. आता मी भाजून घेते थोडासा बदामी कलर होईपर्यंत.
असं तिला तर आता ह्या
छान आता भाजला जातोय.
नाही
तर हे बघा, तुम्ही बघा, मी तुम्हाला पाऊस दाखवते. आमच्या नाशिकला किती पाऊस चालू आहे, सतत सकाळपासून पाऊस चालू आहे.
खूप पाऊस चालू आहे. जे आमचं डॉग इथे येतं ते नाही आहे आज, <laughs> पाऊस आहे ना म्हणून टेरेसवर नाही आलाय तो. तर किती छान पाऊस चालू आहे. तर मी बारीक गॅस केला आहे, भाजून घेते. तुम्हाला कुरुम कुरुम थोडासा आवाज येत असेल. करायला खूप सोपी रेसिपी ही, जास्त अवघड नाही आहे आणि लाडू अप्रतिम लागतात. तर तुम्हाला वाटत असेल तुम्हाला हा साबुदाणा असल्यामुळे तुम्हाला कचकच लाडू लागेल, पण तसं काही नाही. आपण इतर साहित्य पण टाकतोय म्हणून खायला ते एकदम मऊसूत लागतात. अगदी रव्याचे लाडू करतो ना आपण तसेच लागतात, खूप म्हणजे छान लागतात नाही का. आता तडतड तडतड होत आहे ते, तुम्हाला आवाज येत असेल. सुरुवातीला थोडा बारीक गॅस करूनच भाजायचं आपल्याला, नंतर नॉर्मल थोडासा मोठा करायचा आहे गॅस. बघा आता कलर जास्त सफेद पण दिसत नाही साबुदाण्याचा आणि फुलला पण आपला साबुदाणा बघा पूर्ण, आणि तडतड पण आवाज येत असेल तुम्हाला बघा, आणि छान कुरुम कुरुम पण आवाज येत असेल. तर आपला साबुदाणा भाजून झालेला आहे, साबुदाण्याचा कलर पण चेंज झालेला आहे. आपण आता साबुदाणा थंड व्हायला ठेवू, मग आपल्याला तो मिक्सरमध्ये काढून घ्यायचा आहे, त्याची पावडर तयार करायची आहे. मी साबुदाणा काढून घेतला तर तो थंड व्हायला ठेवते. छान तो थंड होईपर्यंत मग आपल्याला दळून घ्यायचं आहे आता. तरी मिक्सरचं भांडं आहे, मी हे आता दळून घेते साबुदाणे आपले. गार झाले आपला साबुदाणा.
तर मी हे दळून घेते, बारीक दळून घ्यायचं. हे बघा, छान बारीक दळून घेतलेले मी. हे बघा, ते आपल्याला आता चाळणीने चाळून घ्यायचं आहे. हे आता हे आपले चाळणी, हे मी चाळून घेते. आणि जेवढंही बा-, जाड साहित्य वरती हे ला-, राहील आपलं साबुदाण्याचं, ते परत आपल्याला दळून घ्यायचं आहे. बारीक पावडर अशी खाली आपल्याला ती तयार करून घ्यायची, कारण की कचकच लागायला नको आपल्याला आपले लाडू. बारीक चाळणी आहे बघा ही माझी. हे एवढं निघालं, मी हे परत मिक्सरच्या भांड्यात टाकते. मी परत दळून घेणार आहे. आपल्याला काजू पण दळायचेच आहे ना, याच्यासोबत आता मी काजू टाकते दळायला. आता हे मी दळून घेते. छान अशी काजूची पावडर झालेली आहे. आपले काजू जे मी दळून घेतले ते झालेले आहे, त्यात हे टाकते आता.
बारीक असे दळून झाले. आता आपल्या लाडूला चव वाढवण्यासाठी जे आपलं बारीक खोबरं आहे ते आपलं तेही दळून घ्यायचं आहे. ते आता मी दळून घेते. याने सुंदर असं आपल्या लाडूला खमंग पण आणि टेस्ट पण वाढ वाढवेल, असे लाडू छान होतील याने. आता हे मी दळून घेते. हे आपलं जे खोबरं आहे ते पण छान दळलं गेलेलं आहे, बारीक असं दळलं, ते पण मी टाकून घेते. आता छान मिक्स करून घेते. आता मी हे गॅसवर ठेवते. तर आता मी गॅसवर कढाई ठेवलेली आहे ते भाजायला, आणि आता हे जे तूप आहे ते आपल्याला यात टाकायचं आहे. आता छान हे लालसर होईपर्यंत थोडंसं भा भाजायचं आहे, म्हणजे गदा आपलं बदामी कलर होईपर्यंत. छान साधी सोपी रेसिपी आपली ही, आणि लाडू पण खायला खूप छान लागतात. हे साजूक तूप आहे. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही म्हशीचं पण घेऊ शकता. तर हे बारीक गॅसवरच भाजायचंय. हे फुलेलं टाकून घेते मी. खमंग असा वास येतोय, येतो का हो तुम्हाला?
हो, येतोय.
<laughs> तर आपल्याला पाच दहा मिनिटच भाजायचंय आणि बारीक जोरात गॅस करायचा नाहीये, कारण आपण साबुदाणा भाजून घेतला होता, पण आपण जे दुसरं साहित्य टाकले तेही व्यवस्थित भाजले गेलं पाहिजे. आणि खोबरं लालसर जास्त व्हायला नको, नाही तर आपल्या ज्या लाडूंची टेस्ट आहे ती बदलू शकते. हळूहळू याला तूप सुटतंय. जी वेलची पूड आहे ती आपण नंतर टाकणार आहे.
तूप सुटतंय हळूहळू. थोडा कलर चेंज चेंज झालेला आहे बघा. छान पंधरा ते वीस पंधरा मिनिटं भाजायचं आहे, जास्त पण नको आहे.
A few moments later.
तर छान आता आपलं भाजून झालेलं आहे हे सगळं मिश्रण. आता मी गॅस बंद करते, खाली उतरवते मी कढाई. आता आपल्याला याच्यात पिठी साखर टाकायची. तर मी ते थंड व्हायला ठेवलं आहे. आता मी इकडे खडी आपलं पिठी साखर करून घेते. पिठी साखर तयार आहे आपली. आपलं जेही मिश्रण आहे ते ते आता छान असं कोमट झालेलं आहे. हे बघा, आता ती पिठी साखर मी दळली, ती यात पूर्ण टाकते. छान आता मिक्स करून घेते. जर तुम्हाला हे मिश्रण खूप ओलसर वाटलं तर तुम्ही परत एकदा मिक्सरमध्ये काढू शकता. उरलेली साखर मी टाकून दिली. आपली वेलची पूड जी घेतली होती ती हातानेच घेते व्यवस्थित.
आता आपले लाडू होत आलेले आहे, ते इकडे छान असे लाडू रेडी आपले, सुंदर असे दिसत आहे ना. मोजून आपले दहा बारा झाले लाडू. बघा आपले सुंदर असे लाडू तयार झालेले आहे बघा, मस्त झालेले आहे. मी आता टेस्ट तुम्हाला दाखवते ते कसे झाले, तोडून दाखवते एक. आहा मस्त, एकदम छान. वाटतंय का हे साबुदाण्याचे लाडू आहे, पण हे साबुदाण्याचेच आहे बघ किती सुंदर वाटतंय. आता मी खाऊन बघणार आहे ते कसे झाले. आता हे आपले लाडू तयार आहे साबुदाण्याचे. मी टेस्ट घेऊन दाखवते तुम्हाला कसे झाले. हे आम्ही अर्धा काढलेला होता, छोटा घास घेतला. अप्रतिम, एक नंबर झाले लाडू. परत खाते, वाटतच नाही साबुदाण्याचे लाडू आहेत. खरंच खूप छान झाले. हम्म, अर्धा खाल्लाय मी, खूप छान झाले लाडू. आणि तुम्हाला काही शंका असेल, काही माप वगैरे कळालं नसेल तर मला नक्कीच कमेंट्समध्ये विचारा. आणि ही खूप छान रेसिपी आहे, एक युनिक आहे, म्हणजे साबुदाण्याचे लाडू असं नाही का ऐकायला पण कसे जाईल, मग अवघड जातील का, का कचकच लागतील का, असं काही नाही. हे खूप छान झालेले लाडू, खायलाही खूप टेस्टी आहे. माझे बारा तेरा झालेले आहे छान. तर सगळे मस्त आम्ही उद्या उपवासाचे आता लाडू खाणार आहे. मी आत्ताच खाऊन घेतलेले आहे, हे उद्यासाठीच मी करून ठेवले. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि आजचा लुक माझा कसा वाटला? आज मी साडी वेअर केलेली आहे, ही साडी नेसलेली मी आज पिंक कलरची, छान अशी. आणि तुम्हाला माहिती आहे आपल्या हिरव्या बांगड्या आवडतच असतात. छान अशा मी आज साडी नेसली. चला आज मला वाटलं साडी नेसावं आणि व्हिडिओ काढावं, रेसिपी छान दाखवू म्हटलं, म्हणून म्हटलं चल आज व्हिडिओ काढायचा आहे तर आज साडी नेसूया. तर आज आता मस्त छान आता मी जरा चहा वगैरे घेते आणि व्हिडिओला एंड करते. आणि सगळ्यांना माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.